दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी कळंब तालुक्यातील डोंगरखर्डा येथे एका आवारा कुत्र्याने दिवसभर आतंक माजविला. सकाळी दहा ते अकरा वाजताच्या दरम्यान डोंगरखर्डा येथील हनु हनुमान मंदिर परिसरातून नैतिक व नववर्ष या मुलींच्या हाताला चावा घेतला. तिने आरडाओरडा करतात तिची आई धावत आली तर तिच्यावर सुद्धा या कुत्र्याने हमला करून त्या मुलीच्या आईलाही जखमी केले व कुत्र्याने तेथून पळ काढत रस्त्यामध्ये येणाऱ्या युग भोयर या बालकाला सुद्धा हाताला चावा घेत मांदडे नामक व्यक्तीला तोंडावर चावा घेऊन गंभीर जखमी केले व आणखी दोन मुलांना चावा घेत पळ काढला. यानंतर याच कुत्र्याने पिंपळसेंडा शिवारात पिंपळसेंडा येथील उत्तम जाधव यांच्या मानेला मागून व ना राठोड नामक व्यक्तीला चावा घेतला व यानंतर पिंपळसेंडा येथील एका गायीचे लचके तोडून गायीला गंभीर जखमी केले. यामुळे डोंगरखर्डा परिसरात कुत्र्याची कमालीची दहशत पसरली आहे. सदर कुत्र्याला पकडण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालय डोंगरखर्डातर्फे दोन हजार रुपये बक्षीस ठेवण्यात आले होते, परंतु सदर कुत्र्याचा कुठेही शोध लागत नव्हता. शेवटी दिनांक चोवीस ऑगस्टला दुपारी दोन वाजताच्या दरम्यान डोंगरखर्डा येथील शेतकरी श्री गणेश लडके यांच्या शेतामध्ये सदर कुत्रा आढळून आल्याने गणेश लडके यांनी सदर कुत्र्याची बंदोबस्त लावून दिल्याने संपूर्ण गाव परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला. कुत्र्याने चावा घेतलेल्या पाच सहा ही रुग्णांना डोंगरखर्डा, मेटीखेडा व राळेगाव येथील रेबीजची लस उपलब्ध होऊ न शकल्याने यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयात रेफर करण्यात आले. काही जणांना रुग्णालयात रुग्णालयातर्फे सुट्टी देण्यात आली, तर मांदळे नामक व्यक्तीला गंभीर जखमी असल्याकारणामुळे भरती करून घेण्यात आले असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहे. ही माहिती राळेगाव येथून जावेद पठाण यांनी दिली.